देशाच्या राजकारणामध्ये रोज नवीन नवीन घडामोडी घडत असताना महाराष्ट्रामध्ये मात्र अशी कुस्ती तयार होती आहे की ज्या कुस्तीला आता अर्थ उरलेला नाही. अर्थात ही कुस्ती बऱ्याच आधी बऱ्याच लोकांच्या लक्षात आली आहे, पण तरीसुद्धा निवडणुकीच्या तोंडावरती अशी काही स्थिती आहे की एक पैलवान दुसऱ्या पैलवानाला सोबत घेऊन कुस्ती लढण्याचं फक्त नाटक करतोय. खरं तर अख्खा आखाडा तो एकटाच पैलवान लढणार आहे. नारळ सांभाळण्यासाठी ही सगळी पैलवान मंडळी सोबत त्याने नेली आहे का अशी अवस्था आहे. जास्त कोड्यात टाकत नाही. कालच छत्रपती संभाजीनगरमध्ये देशाचे गृहमंत्री अमित शहा यांची सभा पार पडली. सभा अगदी भरगच्च होती, सभेला गर्दीही दिसली, पण या सभेच्या निमित्ताने काही गोष्टींचे प्रश्न जे सगळ्यांसमोर पडले आणि त्या पडलेल्या प्रश्नांचा उहापोह करण्यासाठी मी तुमच्यासमोर उभा आहे. खरं तर गोष्ट अशी आहे की शिवसेनेतून बाहेर पडताना एकनाथ शिंदेंनी ज्या प्रकारच्या वल्गना केल्या होत्या त्या प्रकारच्या सगळ्याच वल्गना आणि राष्ट्रवादीतून बाहेर पडताना अजितदादा पवारांनी केलेल्या सगळ्याच वल्गना आता गळून पडताना दिसत आहेत. अशा चर्चाही दिवसेंदिवस समोर येत आहेत की अगदी एक दोन आकडी लोकसभेच्या जागा यांना स्वतःच्या चिन्हावरती लढवता येणार आहेत आणि त्या निमित्ताने काल त्यांची मुंबईत एक बैठकही पार पडली आहे. अमित शहा उर्फ मोठाभाई यांनी सांगितलंही आहे की असं होणार, असं होणार, असं होणार आणि येस सर म्हणून महाराष्ट्राचे नेते सरळ बाहेर आलेले आहेत. आता हे सगळं मला कोणी सांगितलं तर हे सगळं मला कोणी सांगायची गरज नाही. महाराष्ट्रातली जनता दूधखुळी नक्कीच नाही, पण एक गोष्ट मात्र कालच्या सभेमध्ये महाराष्ट्रासाठी अपमानास्पद घडल्यासारखी वाटते, ती अशी की देशाचे गृहमंत्री छत्रपती संभाजीनगरमध्ये येऊन म्हणाले की या देशामध्ये शरद पवारांना पन्नास वर्ष सहन केलं गेलं. महाराष्ट्राच्या राजकीय आणि सामाजिक जडणघडणीमध्ये ज्या माणसाने आपल्या आयुष्याची इतकी वर्ष वेचली, काही निर्णय बरोबर झाले असतील, काही चुकले असतील, परंतु आपलं आयुष्य झोकून देऊन काम करणाऱ्या एका ज्येष्ठ राजकारणी माणसाला या भाषेमध्ये चार चौघांच्या सभेमध्ये उच्चारताना आपण काय बोलतो आहोत याचं भान देशाचे गृहमंत्री अमितभाई शहांना उरलं नसेल का? आणि मग जर महाराष्ट्राने, या देशाने शरद पवारांना पन्नास वर्ष सहन केलं असेल तर गुजरातने काय काय सहन केलंय याचाही हिशेब मांडावाच लागेल. पण या गोष्टीचा हिशेब कोणीही मांडणार नाही. तुर्तास आपण अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे या दोन माणसांबद्दल बोलूया. या दोन माणसांनी ज्या पद्धतीच्या वल्गना स्वतःचे पक्ष सोडताना फोडताना केल्या होत्या की त्यांची घुसमट होत होती, त्यांचं ऐकलं जात नव्हतं आणि आम्ही आमचे पक्ष वाढवण्याचे पूर्ण अधिकार आता आमच्या हातात घेत आहोत असं सांगून जेव्हा स्वतःच्या पक्षातून बाहेरचा रस्ता धरून स्वतंत्र वाट निवडली होती, त्या सगळ्यांना प्रश्न आहे असा की आता तुमच्या पक्षाची वाढ कशी होणार? तुमच्या आहे त्या जागा जर कमी करून तुमच्या हातामध्ये तेलही गेलं, तूपही गेलं, हाती आलं धुपाटणं अशी अवस्था असेल तर मग महाराष्ट्रामध्ये तुम्ही महाराष्ट्राचे नेते म्हणून गणले तरी कसे जाणार?
दुसऱ्याच्या ताटाखालचं मांजर होऊन स्वतः दूध पिणं जितकं सोपं असतं तितकं राजकारणामध्ये स्वतःचा ताटकणा ठेवून महाराष्ट्राच्या जनतेचं मी नेतृत्व करणार आहे असं तुम्ही स्वतःला सांगू शकणार का? म्हणजे असं आहे बघा, बारामतीमध्ये कोण लढणार ही आठ दिवसांपासून चर्चा सुरू आहे. वहिनी विरुद्ध नणंदबाई अशी ती लढाई होणार हे सगळ्यांनाच माहिती आहे. पण यापूर्वी तिथे पवारच जिंकत होते आणि पवारच लढत होते, त्यात वेगळं काही घडणार नाही. शिरूरमध्ये अमोल कोल्हे विरुद्ध आढळराव पाटील अशी लढाई होईल. आता ती होईल की नाही होईल आणि कमळाच्या चिन्हावरती कोणाला लढावं लागेल हाही एक गहन प्रश्न निर्माण झाला आहे. साताऱ्यातून काय स्थिती आहे हे मी वेगळं सांगायला नको. आणि तटकरेंनी ज्या गीतेंना पाडून रायगडमध्ये इतिहास रचला होता तो इतिहास तरी तुम्ही कसा परत रचणार आहात, कुणाच्या विरुद्ध राहून रचणार आहात, हाही एक मोठा प्रश्न या निमित्ताने उपस्थित झाला आहे. आता गंमत अशी आहे की या सगळ्या राजकारणामध्ये महाराष्ट्राची अधोगती होते आहे राजकीयदृष्ट्या की महाराष्ट्राची उन्नती होते आहे हा प्रश्न मतदार राजाला पडणार नाही हे तुम्हाला कशावरतून वाटतं? आणि मग तथाकथित यूट्यूबवरचे समर्थक इथे येऊन मला अक्कल पाजळण्याचा प्रयत्न करतील की तुमची ही वैयक्तिक मतं आहे, तुमची ही पूर्वग्रह दूषित मतं आहेत आणि वगैरे वगैरे वगैरे. महाराष्ट्राचा स्वाभिमान असलेले नेते अगदी फुलाच्या देठासारखे खुडून स्वतःच्या खिशात टाकताना ज्या आविर्भावात दिल्लीश्वरांची मंडळी इथे वावरतात त्यावेळेला हा महाराष्ट्राचाच अपमान ठरणार नाही हे कशावरतून? आणि तुमच्यासारख्यांचे झिलकरी ज्यांच्या सोबत असतील ते सगळं हे खरं ठरवण्यात आपली पूर्ण हयात घालवतील यात मला तरी कुठली शंका नाही. पण भारत माझा देश आहे आणि हा देश सांभाळण्याची माझी जबाबदारी आहे याची जाणीव ठेवून हा व्हिडिओ तुमच्यासमोर ठेवण्याचा हा प्रयत्न मी करतोय. विचार कदाचित थोडे इकडे तिकडे होत असतील पण स्वाभिमान आला की महाराष्ट्राची माती शांत बसवत नाही, म्हणून तुमच्यासमोर हा विषय मोठ्या धाडसाने मांडतोय. हा विषय मांडल्यानंतर तुम्हाला हा विषय कसा वाटला याची प्रतिक्रिया तुम्ही नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.